हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ठाकरे सर, काय चालू आहे?
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये काल रात्री सुद्धा पाऊस झाला आणि बरेच शेतकरी आता पावसाला कंटाळलेले आहे आणि फोन सुद्धा आपल्याला करत आहे की सर पाऊस होणार तर बंद बंद कधी होणार?
हम्म.
तर याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
<laughs> असं काय करताय, सगळी डिटेलमध्ये माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे आणि थोडे दिवस बाकी राहिले आता पावसाच्या बाबतीत. आपण ती पण आता लक्षपूर्वक जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलं ना तर परत परत तुम्हाला ऐकायची गरज पडणार नाही.
बरोबर.
आणि भविष्यामध्ये सुद्धा पाऊस आहे, त्यामुळे असं नाही की पाऊस गेलाय की परत आपण दुर्लक्ष करावं, कारण की परत म्हणताल की आम्हाला तुम्ही पाऊस सांगितलाच नव्हता, हा कसा आला अचानक पुढच्या महिन्यात, उद्याच्या पुढच्या महिन्यात. हं? तर आता लक्षपूर्वक ऐका.
बरोबर सर.
तर बघा, पाच तारखेपर्यंत तुम्हाला मी सांगितलेले पावसाचं वातावरण आणि पाऊस आहेच. एक दोन दिवस उघडला म्हणजे काय पाऊस गेला असं होत नाही, आणि पाऊस उघडलेला दिसला की मी माझा अंदाज बदलत नाही, तो पाऊस परत ते आहेच.
हो. बरोबर.
तर पाच तारखेपर्यंत मित्रांनो पाऊस कुठल्या कुठल्या भागांमध्ये कसा कसा राहील ते पहिले समजून घ्या. आणि उघडता वेळेस सुद्धा एकदमच संपूर्ण महाराष्ट्रात उघडणार नाही, एक चोवीस तासामध्ये तो एक टप्पा इकडे उघडणार आणि एक टप्पा दक्षिणेकडे उघडणार आहे.
हो.
तर बघून घ्या कसं आहे.
बरोबर.
तर ठाकरे सर, आजचा जर पाऊस आपण तीन नोव्हेंबरचा जर विषय पूर्ण केला ना तर मग उघडण्याच्या बाबतीत देखील आपण बोलूयात. तीन नोव्हेंबरला सुद्धा ढग येत राहतील पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये आणि मराठवाडा विदर्भामध्ये ढगांचं आगमन होईल.
हो.
थोडीशी दहा टक्के तीव्रता कालच्यापेक्षाही अजून कमी होते.
बरोबर.
काल काही ठिकाणी पडला आणि काही ठिकाणी नाही पडला, पण काल बऱ्याच ठिकाणी मुसळधार पण झालेला आहे.
हो. हं.
तर आज त्याच्यापेक्षा दहा टक्के तीव्रता अजूनही कमी होते.
हं.
त्यामध्ये पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांत का होईना पण आहेच. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव या पट्ट्यातही आहे.
हं.
अहिल्यानगरमध्ये तुरळक ठिकाणी का होईना आहे. नांदेड पट्टा, लातूर वगैरे, परभणी पट्टा, धाराशिव पट्टामध्ये आहे. बुलढाण्यामध्ये, वाशिममध्ये मोजक्या ठिकाणी आहे.
हो.
हिंगोली आणि यवतमाळमध्ये मोजक्या ठिकाणी आहे.
हो.
तर हे झालं तीन नोव्हेंबरचं, पण तीव्रता आहेच.
हो. बरोबर.
तर चार तारीख ढगाळ आहे, पाच तारीख ढगाळ आहे, पण पाच तारखेच्या संध्याकाळच्या वेळेला बारा वाजता म्हणजे अकरा ते बारा वाजता दरम्यान काही काही ठिकाणी दुपारूनच ते कमी झाल्यासारखं वाटेल, पण खानदेश आणि विदर्भातले एकंदरीत सर्व जिल्हे पावसाच्या तडाख्यातून मोकळे होतात आणि संध्याकाळच्या वेळेला त्याच जिल्ह्यामध्ये थोडीशी थंडी जाणवू लागेल पाच तारखेला.
हो.
थंडीची तारीख आपण सहा आणि सात सांगितलेली, पण जाणू कधी लागेल याच पाच तारखेला आभाळ क्लिअर झाल्यामुळे.
हो. बरोबर. हं.
त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र येतोय सांगली सोलापूरचा पट्टा. तर ह्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीला सहा तारखेच्या संध्याकाळी कमी होऊन जाईल.
हो. हं. हं.
म्हणजे चोवीस तासाचा फरक तर पडणारच आहे, कारण की एकाच टप्प्यामध्ये सगळं राहणार नाही.
बरोबर.
मग याचा मागचं कारण देखील जाणून घ्या आणि पुन्हा आणखीन जिल्हे बघा कोणते थंडीच्या रडारवरती जास्त येतात.
बरोबर.
तर कारण असं आहे की आता आज आणि उद्या ह्या दोन दिवसामध्ये पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये थंडी आगमन झालेले आज सुद्धा.
हो.
तर पूर्णपणे श्रीनगर, जम्मू काश्मीर हा थंडीचा रडारवरती आज पण आलेला आहे.
हो.
आणि एम पी मध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासामध्येच म्हणजे जवळपास चार तारखेला एम पी मध्ये संध्याकाळच्या वेळेला थंडी आगमन करते.
हां.
भोपाळ असेल, इंदोर असेल, राजस्थान असेल, अशा अनेक ज्या राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये थंडी आगमन करते.
हं.
त्यामध्ये आपण वेळ वाया घालवत नाही. पण मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रात थंडी दोन ते तीन दिवस उशीर येते, म्हणजे सहा तारखेला आणि सात तारखेच्या संध्याकाळी आगमन करते.
बरोबर सर.
आणि एक्झॅक्टली तुमच्या मागच्या रेकॉर्डिंगमध्ये पाच सात वेळेस रेकॉर्डिंग घेतल्या, पण त्या तीस तारखेची मी तारखा बदलत नाही.
हो. बरोबर.
तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही सहा तारखेपासून खानदेश, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तुमचे जे काही रानं वापसावर आले असतील त्यांच्या पेरण्या तुम्ही केल्या तरी चालतात, काय हरकत नाही.
बरोबर सर.
पण गव्हाची आणि हरभऱ्याच्या पेरणीला मी तुम्हाला तारखा दिल्यात नऊ आणि दहा.
बरोबर.
तर ह्या नऊ आणि दहा तारखेला तुम्ही तुमची गहू पेरणी वगैरे कामे करू शकता.
हो.
आणि ह्या पाच सात दिवसामध्ये वातावरण सुद्धा पाच तारखेच्या पुढे निवळणार आहे, त्यामुळे वापसा व्हायला थोडीशी मदत देखील होईल. पण प्युअर चिबडे रान आहे त्यांची वापसा काही ठिकाणी अकरा बाराला पंधरा होऊ द्या, काय अडचण नाहीये, पेरणी करू शकता तुम्ही नंतर सुद्धा.
बरोबर. हो.
आणि मग आता वारंवार विचारला जाणारा जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न असा होता की मग पुढच्या टप्प्यात पण तुम्ही पाऊस सांगितलेला आहे आपण एकवीस, हे वातावरण बिघडणारी तारीख आहे.
बरोबर.
वातावरण एकवीसला आणि पंचवीसला नक्की बिघडणार आहे. त्याचे पडसाद तर सतरा अठरा तारखेपासूनच कमी व्हायला लागतील आणि खाल्या खावल्या खावल्याचा आभाळ वगैरे वगैरे नाही चालूच राहणार आहे. पण त्याची तीव्रता थंडीमुळे, कारण कोणतं आहे थंडी, ही ढगांना आता जे कारण आहे ती गरमी आहे.
हो.
गरमीमुळे पाण्याचा थेंबाची जाडी वाढते हे तुम्हालाही माहिती आहे. मान्सून काळामध्ये वाऱ्यासोबत थंडी येते, पश्चिम महाराष्ट्रात याचा प्रभाव जास्त पाहायला मिळतोय, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी.
बरोबर.
तर ह्यामध्ये थंडीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे ढगांचा डेव्हलपमेंट ह्या पुढच्या आठवड्यात जास्त प्रमाणात होणार नाही, त्यामुळे जिल्हे वेगळे असतील. पण तरी सुद्धा काही थोडी जरी किचकट बाबी असतील तर ते आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण की Sachin thakare आपला ऑफिशियल चॅनल आहे जे आपण मित्राला प्रोव्हाइड केलेले आहे आणि आपले देखील चॅनल प्लॅटफॉर्म ऑफिशियल आहेच, त्यामुळे काही काळजी करण्यासारखं नाही आहे. पण पेरणीचा वेळ आणि पेरणीची मोसम निघून जाईल यामुळे तुम्हाला मी आता तारखा दिलेल्या आहेत.
बरोबर.
आता एक्झॅक्टली थंडीची सुरुवात बघा, सहा तारखेला खानदेश आणि विदर्भामध्ये थंडी बऱ्यापैकी आगमन करेल, जास्तही नाही आणि कमीही नाही, पण बऱ्यापैकी आगमन करेल. हीच थंडी या खानदेश आणि विदर्भात आठ नऊला अतितीव्र व्हायला सुरुवात होईल आणि सकाळच्या पारी आपल्याला जाळ गोड लागेल, शेका वाढेल आणि दुपारचं टेम्परेचर सुद्धा खूप कमी होईल, पाच अंशाने घसरत आहे, जे आता तीस वर आहे, एकतीस वर आहे.
हं. हं, हं.
पाऊस पडला की ते परत अठ्ठावीस वर येते, पण त्यावेळेस सव्वीस वर टेम्परेचर येण्याचा अंदाज आहे दहा नऊ दहाला. त्यामुळे सकाळचं टेम्परेचर बारा तेरा वरती किंवा काही ठिकाणी चौदा वरती राहील, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची थंडी ही सकाळ संध्याकाळी त्या टायमिंगला वाढणार आहे.
हो, बरोबर सर.
आणि मराठवाड्यातल्या दक्षिणी भागांचा जसं की लातूरचा, कोल्हापूरचा जो काही समावेश होतोय, कर्नाटकमध्ये पाऊस हा आठ तारखेपर्यंत आहे.
हो.
कर्नाटक भागामधला निपाणी, बेळगाव, कोकण किनारपट्टी त्या साईडला, त्यामुळे कोल्हापूर सात तारखेला तुरळक ठिकाणी पडत जाईल, कारण की कोकणामध्ये पाऊस नेहमी पडत असतो, त्यामुळे थोडंसं कोल्हापूरला राहील, पण ते कामं बंद पडतील असं ऊसतोडीचे वगैरे हे असं काही प्रभाव त्याच्यामध्ये नाही आहे.
आणि विशेष विषय असा येतो की संबंध महाराष्ट्राला सात तारीख आपण बऱ्यापैकी थंडीची दिलेली आहे.
बरोबर सर.
मग त्यात पाच पासून खानदेशला संध्याकाळी तर सहाला संध्याकाळी चांगलाच अजून आणि सातपर्यंत म्हणजे चोवीस तासाच्या आणि छत्तीस तासाच्या सिस्टमनुसार ती थंडी महाराष्ट्र व्यापते आहे. आणि जर थंडी आली ती गायबही होऊ शकते का, तर असं झालेलं सुद्धा आहे डिसेंबरमध्ये म्हणा वगैरे.
हो.
आठ आठ दिवस दहा दहा दिवस थंडीचे तडाखेचे मागे तडाखे येतील आणि लाटा मागे लाटा पण येतील. पण ज्या साली पाऊस जास्त असतो त्या साली साली थंडी पण आपण बघितलंय मॉडेलनुसार त्या साली कमी पण आहे. असं काही नाही की थंडी लगे महिने दोन तीन महिने आता पाऊसच गेलाय असं काही नसतं. सिस्टम आहे, निसर्ग आहे. पण एवढं नक्की आहे की तुम्हाला इथून पुढे मोठे अडथळे नाहीत. मग आता अडथळ्यासाठी कोणते महिने पोषक राहतील हे देखील आपण तुम्ही मला कालही विचारलंय, परवाही विचारलंय. तर बघा, अडथळ्यासाठी मोठे महिने डिसेंबर सुद्धा आपल्याला स्पष्ट मॉडेलनुसार दिसतो आहे आणि जानेवारी फेब्रुवारी तर आहेच, गारपिटीचा रडार त्याही काळात बनणार आहे.
बरोबर. हो.
पण ॲक्च्युअल इतक्या लांबच्या तारखा आपण महिन्यावारी जर सांगितल्या तर जानेवारीमध्ये एक पहिला आठवडा, दुसरा आठवडा खराब वातावरणाचा आहे. फेब्रुवारीमध्ये गारपिटीची सिस्टम देखील बनताना दिसते आहे. तर त्याचेही उल्लेख रिपोर्ट काढणं आपला बाकी असल्यामुळे त्या तारखा आपण डिक्लेअर ह्याच आहेत हे सांगू शकत नाही. पण आठवडे मात्र पहिले राहतील, तारखा सुद्धा सात आठ सात आठ सात आठ अशा राहतील प्रत्येक महिन्यामध्ये आणि पंधरा सोळा देखील डिसेंबर महिन्यामध्ये राहू शकते, अशा एक रेंजमध्ये चालते.
बरोबर.
आणि दोन हजार सव्वीसच्या पावसाबद्दल आजच विचारलं जातंय बऱ्याचशा कमेंटच्या माध्यमातून, तर लक्षात घ्या, दोन हजार सव्वीसचा रिपोर्ट आपला पाच मार्चला येत असतो.
हो.
पाच मार्च सव्वीसला क्लिअर रिपोर्ट असतो. यंदा ओला दुष्काळ दाखवला रिपोर्टमध्ये तो तुम्ही पाहिलाय, तर पाच मार्चचा रिपोर्ट पाहायला विसरू नका.
बरोबर.
पण स पाच डिसेंबरला सुद्धा आपण एक कच्चा रिपोर्ट देत असतो की असं होऊ शकतं म्हणून. त्या रिपोर्टमध्ये सरळ सरळ सांग रिसर्चमध्ये येऊ शकतं की यंदाचा पावसाळा अतितीव्र होता, गेल्या वर्षीचा साधारण होता, तर हा साधारण देखील राहू शकतो दोन हजार सव्वीसचा, पण कोरडा दुष्काळ शक्यतो दिसत नाही त्याच्यामध्ये.
हो.
आणि विशेषतः दोन हजार सत्तावीस पर्यंत सत्तावीसला हा मात्र कोरडा दुष्काळाचे संकेत लानिनाच्या तीव्रतेनुसार आणि लानिना पाठोपाठ दोन वर्षामध्ये अल्निनो सुद्धा येत असतो, तर त्याचे प्रभाव दिसत आहेत.
हं, हं.
तर अजून काही या व्यतिरिक्त जर राहिला असेल तर ते आपण देखील तुमच्या कमेंटनुसार घेऊ शकतो, अन्यथा काही एवढं काही राहिलेलं नाही.
बरोबर. तर सर हे जे तुम्ही नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा जे सांगत आहात, मग ते जोरदार पावसात राहणार का एकदम मध्यम स्वरूपात राहणार?
आता बघा, व्याप्तीनुसारचा विषय हा व्याप्ती सगळ्यात महत्त्वाची असते. काही ठिकाणी हा पडणार पण नाहीये आणि काही ठिकाणी पडणार सुद्धा आहे. तर सध्या जर आपण वातावरणाच्या आढावा जर बघितले, थोडंफार कालच्या रिपोर्टनुसार जर बघितलं तर याच्यामध्ये सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या भागामध्ये याची मजल दिसते, नांदेड पट्ट्यातही याची मजल दिसते आणि इकडे नाशिकपर्यंत त्याचा आढावा दिसतोय.
हो. बरोबर.
पण खानदेश आणि विदर्भाला फारसा याचा धोका दिसत नाहीये, कारण की आता जी काही टफ रेषा आहे, जे काही वादळ बनतात ते आता बंगालच्या उपसागरात बनायला सुरू होतील आणि ज्यावेळेस हे वादळ अरबी समुद्र किंवा गुजरातला बनतील त्यावेळेस खानदेश जास्त येतो, त्यामुळे हे काय वादळ असे बनताना दिसत नाहीत मॉडेलनुसार.
हं, हं, हं. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद. जय शिवराय.